करू शकत नाही ते ते करू शकतात आणि त्यांच्या पाठीशी प्रत्यक्ष मुख्यमंत्री उभा आहे. त्यामुळे काय चिंता करण्याचं कारण आहे? ते करता अभिमानाची गोष्ट आहे की बदलापूर सारख्या ऐतिहासिक शहरामध्ये छत्रपती शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला प्रत्यक्ष महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं उद्घाटन करण्याची संधी मला मिळाली. मी त्याबद्दल बदलापूर नगरपालिकेचं आणि आमदार किसन कथोरेंचं मनापासून आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो. पडलेले आहेत. विशेषतः MMRDAच्या संदर्भात जी काही विकास कामं या ठिकाणी थांबलेली आहेत, मी तुम्हाला किसनराव चिंता करू नका, मी तुम्हाला शब्द देतो की MMRDAचा निधी इथपर्यंत येईल, त्याचा मार्ग आपण निश्चितपणे मोकळा करू आणि या शहराच्या विकासामध्ये MMRDAचा निधी आपण उपलब्ध करून देऊ. पाण्याची जी योजना थांबलेली आहे, मी उद्याच त्या संदर्भात माननीय उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करून ती फाईल नगर विकास खात्याकडनं मंजूर करून घेईल आणि तुमच्या पाण्याचा विषय देखील या ठिकाणी निश्चितपणे मार्गी लावेल. आज खरं म्हणजे आपल्याकडे ब्ल्यू लाईन रेड लाईनचा विषय आलेला आहे. आता नवीन DCR आपण तयार करतो, ज्या DCR मध्ये पूर रेषेमध्ये कुठे कसं बांधकाम करता येईल याच्या संदर्भात आपल्याला काही नियमावली तयार करता येणार आहे. हे आपण यापूर्वी कोल्हापूरमध्ये देखील केलंय, ते यशस्वी झालेलं आहे, त्यामुळे तसंच आपण या ठिकाणी करू. पण आता वरच्या भागामध्ये उल्हास नदीवर आपण काही धरणं देखील बांधतो आहोत. ती धरणं बांधल्यानंतर ऑटोमॅटिक ही जी पूर रेषा आहे ही पूर रेषा या ठिकाणी निश्चितपणे कमी होणार आहे आणि त्यातनं या शहराला एक मुक्ती मिळणार आहे. खरं तर उल्हास नदीच्या खोलीकरणाच्या संदर्भात, त्यातला गाळ काढण्याच्या संदर्भात आपण एक विषय या ठिकाणी मांडलेला आहे. मोठ्या प्रमाणात गाळ काढण्याचं काम आम्ही हातात घेणार आहोत. मी निश्चितपणे या बदलापूरच्या क्षेत्रामध्येही उल्हास नदीतला गाळ काढण्याकरता ज्या ज्या गोष्टी करण्याची आवश्यकता आहे त्या गोष्टी आपण हातामध्ये घेऊ आणि त्याचसोबत आपण हा प्रयत्न केला पाहिजे की उल्हास नदीमध्ये जिथनं जिथनं घाण पाणी जाते, जिथनं जिथनं नाले जातात, ते सगळं पाणी ट्रॅप करून आपल्याला ते स्वच्छ कसं करता येईल, जेणेकरून ही खरं म्हणजे एक प्रकारे कोकणातलं सगळ्यात मोठं खोरं हे उल्हासचं खोरं आहे. भरपूर पाणी या ठिकाणी आहे. याचं नीट नियोजन आणि या पाण्याला निर्मळ बनवणं या दोन गोष्टी येत्या काळामध्ये करण्याची आवश्यकता आहे. मी या निमित्ताने तुम्हाला एवढंच सांगतो की निश्चितपणे आपण जे मुद्दे कथोरे साहेब मांडलेले आहेत आणि या ठिकाणी बोलताना आमच्या निवेदकांनी सांगितलं, 5 वेळा कथोरे साहेब निवडून आले पण ते मंत्री झाले नाहीत. अरे कथोरे साहेब मंत्र्यापेक्षा कमी आहेत का? जे मंत्री करू शकत नाही ते ते करू शकतात आणि त्यांच्या पाठीशी प्रत्यक्ष मुख्यमंत्री उभा आहे, त्यामुळे काय चिंता करण्याचं कारण आहे? तेच मुख्यमंत्री आहेत, चिंता करू नका. त्यामुळे हे जे काही तुमचे कामं उरलेले आहेत, म्हणजे ते मंत्री होणार नाही असं नाही आहे, योग्य वेळी तेही होतील, त्याची काळजी करू नका. पण आणि मेट्रोच्या संदर्भातही जो मुद्दा कथोरे साहेबांनी मांडलेला आहे तात्काळ त्याला चालना देण्यात येईल आणि हा सगळा भाग आपल्याला मेट्रोने जोडायचा आहे. मागच्या काळात तो निर्णय आपण घेतला होता, काही कारणाने मागे राहिलेला आहे, पण आता त्या निर्णयाला गती देण्याचं काम हे येत्या काळामध्ये आपण निश्चितपणे करू.